10 महिन्याची बाग आणि प्रत्येक झाडाला 50-50 फळं पाहिजे. भाऊ, मी पण देव नाहीये आणि निसर्ग पण काही बिघडला नाही अजून तरी. 10 महिन्यामध्ये एका झाडाला 4, 5, 6 फळं येणं साहजिक आहे. आता तुम्हाला पूर्ण प्लॉटचं दर्शन दाखवणार आहे मी, किती झाडाला फळं लागलेत ते. पण एक गोष्ट आहे, तुमच्या मेहनतीमध्ये ताकद पाहिजे, तेव्हा या गोष्टी सक्सेस होतात. निसर्गाला मी कधीच चॅलेंज केलेलं नाही आजपर्यंत, कधीच नाही. मी एवढं ड्रॅगन फ्रूट लावलंय, मी पेरू बाग करतो, अजून बऱ्याच प्रकारच्या शेती करतो, पण निसर्गाला चॅलेंज कधीच नाही करायचं. हां, जेवढं होता होईल तेवढं टाइम वाचवायचा प्रयत्न करायचा. म्हणूनच थोडीफार काय म्हणतात ना, व्यवस्थित काम केलं की या प्रकारे रिझल्ट भेटतच राहतात. आता तुम्हाला प्रत्येकाला प्रश्न पडतो की एकाच झाडाखाली फळ, म्हणजे एकाच झाडाला फळ लागलंय, तिथंच बसून व्हिडिओ काढलेले आहेत. असं.